तर आणखीन एक महत्वाची बातमी, छगन भुजबळ यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे भुजबळ समर्थक प्रचंड नाराज आहेत. भुजबळांनी काल केलेल्या एका सूचक वक्तव्यामुळे ते राष्ट्रवादीला रामराम ठोकणार का याकडे देखील राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. असं असतानाच नाशिकमध्ये भुजबळ समर्थकांकडनं भुजबळ फार्म बाहेर लागलेले हे होर्डिंग सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. साहेब आम्ही सदैव तुमच्यासोबत असा उल्लेख यावर केलाय. या फलकावरती पक्षाच्या चिन्हासह अजित पवारांचा फोटो मात्र गायब आहे. आणि भुजबळ नाशिक आणि आपला बालेकिल्ला असलेल्या येवल्यामध्ये पदाधिकारी आणि ओबीसी समर्थकांसोबत बैठका घेत चर्चा देखील करणार आहेत. भुजबळांच्या पुढील भूमिकेकडे त्यामुळे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आणि भुजबळ फार्म बाहेरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे छगन भुजबळ हे सध्या नाराज आहेत. काल देखील दिवसभर अनेक ठिकाणी भुजबळ समर्थकांकडून आंदोलनही करण्यात आली आणि अशातच आपण दुसरीकडे जर बघितलं तर नाशिकमध्ये भुजबळ फार्म बाहेर लागलेलं हे होर्डिंग जे आहे ते सध्या चर्चेत ठरतंय. आपण जर बघितलं तर अगदी प्रवेशद्वारावरच हे होर्डिंग हे लावण्यात आले आहेत. यावरती साहेब आम्ही सदैव तुमच्यासोबत असा खरं तर उल्लेख आहे. वरती आपण जर बघितलं तर समीर भुजबळ, पंकज भुजबळ आणि दिलीप खैरे हे जे त्यांचे कट्टर समर्थक मानले जातात त्यांचा फोटो आहेत. मात्र इथे कुठेही अजित पवार असतील किंवा इतर राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेत्यांचा कुठे फोटो बघायला मिळत नाही. त्यासोबतच राष्ट्रवादीच्या चिन्हाचा देखील उल्लेख हा नाही आहे. त्यामुळे एकंदरीतच हे होर्डिंग जे आहे ते सध्या चर्चेत ठरतंय. आपण जर बघितलं तर कालच भुजबळ हे नागपूरचं अधिवेशन सोडत सायंकाळी नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. त्यांनी माध्यमांशी प्रतिक्रिया देताना देखील कुठेतरी पक्ष सोडण्याचे कुठेतरी सुतोवाच जे दिलेले सूचक वक्तव्य देखील त्यांनी हे केलेलं होतं आणि अशातच भुजबळांचं हे एक होर्डिंग जे लागलेलं आहे ते कुठेतरी निश्चितच चर्चेत आहेत. आपण जर बघितलं तर छगन भुजबळ आज नाशिकमध्ये आपले समर्थक कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेणार आहेत. यासोबतच येवल्यामध्ये जाणार आहेत, जो येवला त्यांचा बालेकिल्ला मानला जातो तिथे देखील ते आपल्या समर्थकांसोबत बैठका घेणार आहेत आणि कदाचित आज ते पुढची भूमिका जी आहे ती जाहीर करू शकतात. त्यामुळे एकंदरीतच छगन भुजबळ आता आज काय निर्णय घेतात, आज ते काही नवी काही घोषणा करतात का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. कॅमेरा विकी परसो, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.